हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आज चालली आहे माझ्या सासूरवाडीला. माझी सासूरवाडी कोणती आहे आणि कुठे आहे ते तुम्हाला पुढे कळणारच, तर तुम्ही पण चला माझ्यासोबत. मी मस्तपैकी आवरलं, जेवण वगैरे केलं, मस्तपैकी रेडी झाली आणि मी निघाली माझ्या सासूरवाडीला जायला. माझी फ्रेंड पण येणार होती, तिलासुद्धा पिक केलं आणि आम्ही निघालो माझ्या सासूरवाडीला जायला. तर ही आहे माझी सासूरवाडी, म्हणजेच की माझं कॉलेज. <laughs> माझं कॉलेज म्हणजेच की मला काम होतं थोडं, तर मी ते सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर माझे डॉक्युमेंट्स वगैरे घेतलं, घरी आलो, मस्तपैकी नाश्ता केलं, चहा वगैरे पिलं आणि मी माझ्या फ्रेंड्सला सोडायला गेली बस स्टॉपवरती. तिला सोडलं, घरी आली, त्यानंतर मस्तपैकी फ्रेश वेश झाली आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागली. आज मला बनवायची होती शिमला मिरचीची भाजी, कारण की मम्मीने बोललेली. मला तर अजिबात आवडत नाही, पण काय करणार, बनवावी लागली. मग मी मस्तपैकी भाजी बनवली, भांडे वगैरे धुवायचे होते ते धुवून घेतलं. आणि तुम्हाला माझी सासूरवाडी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. I know, प्रत्येक मुलीच्या आयुष्यात एक ना एक सासूरवाडी असतेच. माझी सासूरवाडी ही आहे सध्या तरी. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा माझी सासूरवाडी कशी वाटली. मला तर अजिबात नाही आवडत. त्यानंतर मी मस्तपैकी भांडे वगैरे घासलं, जेवण वगैरे केलं आणि असं होतं माझा आजचा दिवस. Okay, bye.